शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
इलेक्शन आले दुर्दैवाने आणि ते इलेक्शन्समध्ये पुन्हा आमचं सरकार आलेलं आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला, दोन्ही GR महाराष्ट्रामध्ये आदिवासी कोळीच्या संदर्भात आलेले या सरकारच्या माध्यमातून दिसतील.
निवडणुका आल्या तर या ठिकाणी फक्त जातीय प्रमाणपत्रावरती बोट ठेवलं जातं.
परंतु आता आम्ही आमदार, माजी आमदार रमेश दादांच्या माध्यमातून हा पाठपुरवठा सर्व केलेला आहे आणि आम्ही आमचे युती सरकार ह्याबद्दल सकारात्मक आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हा तिढा सुटेल अशी मला आशा आहे. अभ्यास जोपर्यंत होत नाही, परिपूर्ण अभ्यास होत नाही, तोपर्यंत अभ्यास गटाकडनं एक जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत हा तिढा सुटणार नाही. आणि अभ्यास गटाची आम्ही मागणी केली होती तात्कालीन मुख्यमंत्री मागच्या सरकारमध्ये एकनाथरावजी शिंदेकडे आणि त्यांनी सकारात्मक देऊन त्याचे मिनिट्सच्या प्रमाणे आम्ही ती कॉपी आज पाठपुरवठा करून, इलेक्शन्समुळे तर थोडं विलंब झाला, परंतु मी तुम्हाला सांगितलं ना, 2 आठवड्याच्या आतमध्ये तुम्हाला मी त्याचा जाहीर GR काढून दाखवतो.
जात प्रमाणपत्र कोळी जमातीसाठी अनेक आंदोलन होत असतात, परंतु शिथिलता कागदपत्र करण्यासाठी आपण काही आवाज उचलतायत का?
आम्ही गेल्या 2014पासनं, म्हणजे भारतीय जनता पार्टी युतीचं आमचं सरकार यायच्या पहिल्यापासनं हा आवाज उचलत होतो. म्हणूनच आम्ही हे देता की जाताच्या माध्यमातून सरकार बदललं होतं. या समाजाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ताकद आहे. तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये दिसेल, रक्तनात्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही शिथिलता व्हावी, जसं समाज कल्याणला 2018ला एक GR काढला आणि रक्तनात्यात जातीचे दाखले आणि प्रमाणपत्र सुलभरित्या देण्याचं आहे. त्याच धर्तीवरती आम्ही लॉ अँड ज्युडिशरीकडनं तत्कालीन मागचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या मिनिट्स आहेत आमच्याकडे, यांनी आदेश दिलेले आहेत, त्याचा लॉ अँड ज्युडिशरीकडनं अहवालसुद्धा आलेला आहे. परंतु इलेक्शन्स आले दुर्दैवाने आणि ते इलेक्शन्समध्ये पुन्हा आमचं सरकार आलेलं आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला, दोन्ही GR महाराष्ट्रामध्ये आदिवासी कोळीच्या संदर्भात आलेले या सरकारच्या माध्यमातून दिसतील.
निवडणुका आल्या तर या ठिकाणी फक्त जातीय प्रमाणपत्रावरती बोट ठेवलं जातं.
नाही, कसं आहे माहिती का, हा प्रश्न 1950च्या जेव्हा संविधान आहे त्या संविधानामध्येच हा तिढा लागलेला होता. दुर्दैवाने कसं झालेलं आहे की त्या काळची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा कम्युनिकेशन्स नव्हतं, त्याला टेलिफोन नव्हतं, तेव्हा आपण तिथपर्यंत पोचू शकत नव्हतो. त्यामुळे दुर्दैवाने आता महाराष्ट्र कसा झालेला आहे, मराठवाडा हा निजाम स्टेटमधनं आलेला आहे, विदर्भ हा सेंट्रल प्रोव्हिन्समधनं आलेला आहे, बॉम्बे स्टेटमध्ये गुजरात आणि आमचा अख्खा कोकण पट्टा होता. त्यामुळे महाराष्ट्र 1960ला झाला आहे आणि महाराष्ट्राची स्थापना 1960ला झाली. त्यामुळे हा तिढा हा महाराष्ट्रामध्ये वाढला गेला आणि आज जातीचा दाखला आणि प्रमाणपत्र मिळताना 1950च्या पूर्वीचा पुरावा सांगतात. आता महाराष्ट्र झालायच 1960मध्ये स्थापन, म्हणूनच त्यासाठी अभ्यास गटाची एक समिती नेमणं हे आवश्यक आहे, कारण का हा टेक्निकल विषय आहे. बघा, स्वातंत्र्यापूर्वी सर्व नोंदी कोळी होत्या. स्वातंत्र्यानंतर आता जेव्हा कॉन्स्टिट्यूशन नंतर महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी हे शेड्यूलमध्ये आहेत, परंतु ह्या सगळ्या नोंदी ह्या ब्रिटिशकालीन आणि निजामकालीन ह्या फक्त कोळी होत्या तेव्हाचा सेन्सस रिपोर्ट आणि तेव्हाचे तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नमेंटचे आदेश तसे होते. परंतु हे दुर्दैवाने सरकारपर्यंत, तत्कालीन सरकारपर्यंत तेव्हा पोचू शकलं नाही. मी कारणं सांगितलेलीच आहेत आपल्याला. परंतु आता आम्ही आमदार, माजी आमदार रमेश दादांच्या माध्यमातून हा पाठपुरावा पुरवठा सर्व केलेला आहे आणि आम्ही आमचे युती सरकार ह्याबद्दल सकारात्मक आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हा तिढा सुटेल अशी मला आशा आहे आणि एवढं मला वाटतं की काही दिवसातच हा विषय संपणार.
आपण बोलले की 2 आठवड्यामध्ये सर्टिफिकेट लोकांना मिळेल.
सर्टिफिकेट ऑलरेडी मिळत आहेत. मी 2 आठवड्यामध्ये अभ्यास गटाची मी सांगितलेला हा तिढा आहे. बघा, गोष्टीचं क्रक्स समजलं पाहिजे. महाराष्ट्र 1960ला हा स्थापित झाला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर महाराष्ट्राची निर्मिती झालेली आहे. परंतु आदिवासी खातं आणि अनेक डिपार्टमेंट कसं 1950च्या पूर्वीचा पुरावा द्या. त्यामुळे जेव्हा महाराष्ट्र झालं तेव्हा महाराष्ट्र, मराठवाडा हा निजामातून आला, विदर्भ हा सेंट्रल प्रोव्हिन्समधून आला, गुजरात पण 1960च्या पहिला आपला एक भाग होता, गुजरात महाराष्ट्र एक होता, हा कोकणाचा भाग होता, गोवासुद्धा आपल्याकडे होता. त्यामुळे हा तिढा हा अभ्यास जोपर्यंत होत नाही, परिपूर्ण अभ्यास होत नाही तोपर्यंत, अभ्यास गटाकडनं एक जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत हा तिढा सुटणार नाही. आणि अभ्यास गटाची आम्ही मागणी केली होती तत्कालीन मुख्यमंत्री मागच्या सरकारमध्ये एकनाथरावजी शिंदेकडे आणि त्यांनी सकारात्मक देऊन त्याचे मिनिट्सच्या प्रमाणे आम्ही ती कॉपी आज पाठपुरवठा करून, इलेक्शन्समुळे तर थोडं विलंब झाला, परंतु मी तुम्हाला सांगितलं ना, 2 आठवड्याच्या आतमध्ये तुम्हाला मी त्याचा जाहीर GR काढून दाखवतो.
म्हणजे मराठा आंदोलन सारखं करण्याची गरज पडणार नाही कोळी समाजाला?
नाही, आम्ही ऑलरेडी आरक्षित आहोत. बघा, मराठा लोकांना, त्या बांधवांना त्यांच्याविषयी, अधिकारांविषयी त्यांचा लढा चालू आहे. आम्ही ऑलरेडी STमध्ये आहोत, आम्ही शेड्यूल ट्राईब आहोत. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये ऑलरेडी आमचं शेड्यूलमध्ये आम्ही आहोत 28, 29, 30ला. आम्हाला वेगळ्या आरक्षणाची गरज नाही. आमचं फक्त टेक्निकल विषय काय राहिलाय की नोंदींचा विषय राहिलाय. महाराष्ट्र 1960ला झाला आणि लोक आपलं शासन 1950च्या पहिलेचे पुरावा मागतात. तो टेक्निकल भाग आहे, तो आम्ही 100% सोडू, तो फक्त मॅटर राहिलेला आहे.
आदर्श घेऊन वाल्मिक ऋषींचा पुढे चला रे पुढे चला, आदर्श घेऊन वाल्मिक ऋषींचा पुढे चला रे पुढे चला, वाल्मिक ऋषींचा जय बोला, आता वाल्मिक ऋषींचा जय बोला, वाल्मिक ऋषींचा जय बोला, आता वाल्मिक ऋषींचा जय बोला,
वाल्मिक ऋषींचा जय बोला, आता वाल्मिक ऋषींचा जय बोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.